नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप व रब्बी हंगाम दोन हजार बावीस मध्ये कमी पीक विमा मिळालेल्या शेतकऱ्यांना अखेर राज्य शासनाच्या माध्यमातून उर्वरित पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि याच्या संदर्भातील दोन महत्त्वाचे जी आर काल एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो, याच जी आरच्या माध्यमातून हा पीक विमा नेमका कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, कोणकोणत्या भागातील शेतकऱ्यांना याचा लाभ होऊ शकतो, या संदर्भातील सविस्तर अशी माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, दोन हजार एकोणीसच्या जी आर अनुसार राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीच्या माध्यमातून जर एक हजार रुपयेपेक्षा कमी पीक विमा वितरित करण्यात आला तर जी फरकाची रक्कम असेल ही रक्कम राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर दोन हजार बावीस असेल, दोन हजार तेवीस असेल, या दोन्ही वर्षामध्ये राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीच्या माध्यमातून एक हजार रुपयेपेक्षा कमी पीक विमा वितरित करण्यात आलेला होता, मंजूर करण्यात आलेला होता. ज्याच्यामध्ये आपण जर पाहिले तर हिंगोली असेल, परभणी, जालना या जिल्ह्यातील शेत शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात समावेश होता. बुलढाणा जिल्ह्यातील काही शेतकरी सुद्धा एक हजार रुपयेपेक्षा कमी पीक विमा मिळालेला होता. धाराशिव असेल, सोलापूर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, या जिल्ह्यामधील सुद्धा बहुतांश शेतकऱ्यांना एक हजार रुपयापेक्षा कमी पीक विमा वितरित करण्यात आलेला होता. आणि ज्या शेतकऱ्यांना एक हजार रुपयापेक्षा कमी पीक विमा वितरित केला जातो त्या शेतकऱ्यांना उर्वरित रक्कम ही राज्य शासनाच्या माध्यमातून दिली जाते. आणि याच्यासाठी खरीप हंगाम दोन हजार बावीस मध्ये ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा एक हजार रुपयापेक्षा कमी आलेला आहे अशा शेतकऱ्यांना पीक विमा वितरित करण्यासाठी हा एक महत्त्वाचा असा जी आर निर्गमित करून मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्याच संदर्भातील हा पहिला जी आर या ठिकाणी आपण पाहू शकता. प्रधानमंत्री फसल बीमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान म्हणून खरीप हंगाम दोन हजार बावीस या आर्थिक वर्षाकरिता दोन कोटी त्र्याण्णव लाख नव्याण्णव हजार तीनशे सोळा रुपये एवढी रक्कम वितरित करण्यासाठी मंजुरी देण्याच्या संदर्भातील याच्यामध्ये आपण पाहू शकता. पहिली पीक विमा कंपनी असणार आहे भारतीय कृषी विमा कंपनी. या कंपनीच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेल्या एकवीस हजार एकशे अडतीस शेतकऱ्यांना शासनाच्या माध्यमातून पूरक अनुदान म्हणून त्वरित पीक विमा वितरित करण्यासाठी चौऱ्याऐंशी लाख पंचेचाळीस हजार चारशे एकोणसाठ रुपये एवढी रक्कम वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. I C I C I Lombard या कंपनीच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेल्या अठरा हजार सहाशे चौदा शेतकऱ्यांसाठी ऐंशी लाख एकोणतीस हजार सहाशे नऊ रुपये, तर H D F C agro general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून एकोणीस हजार आठशे त्र्याण्णव पात्र झालेल्या शेतकऱ्यांसाठी सत्याहत्तर लाख सत्याऐंशी हजार आठशे पंच्याऐंशी रुपये पात्र करण्यात आलेल्या पाच हजार सातशे अकरा शेतकऱ्यांकरिता एवढी रक्कम वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. बजाज अलियान्झ या कंपनीच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेल्या अकरा हजार पाचशे शहात्तर शेतकऱ्यांसाठी चाळीस लाख चार हजार सातशे अठ्ठ्याहत्तर एवढी रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. तर United India insurance company limit limited या कंपनीच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेल्या तीन हजार नऊशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांसाठी अकरा लाख एकतीस हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये एवढी रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. तर एकंदरीत राज्यातील पंच्याहत्तर हजार एकशे शहाण्णव शेतकऱ्यांसाठी दोन कोटी त्र्याण्णव लाख नव्याण्णव हजार तीनशे सोळा रुपयांची रक्कम खरीप हंगाम दोन हजार बावीस करिता मंजूर करण्यात आलेली आहे. पीक विमा कंपनीला देण्यात येणारी रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाते. तर मित्रांनो, याचप्रमाणे रब्बी हंगाम दोन हजार बावीस मध्ये सुद्धा बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावरती अशाच प्रकारे अल्प रक्कम वितरित करण्यात आलेली होती आणि या शेतकऱ्यांना सुद्धा कमीत कमी एक हजार रुपये पीक विमा मिळण्यासाठी फरकाची रक्कम राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. आणि याच्या संदर्भातील दुसरा जी आर या ठिकाणी आपण पाहू शकता. रब्बी हंगाम दोन हजार बावीस तेवीसच्या आर्थिक वर्षाकरिता प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान म्हणून सत्तेचाळीस लाख बावन्न हजार दोनशे सदुसष्ट रुपये इतकी रक्कम वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये आपण पाहू शकता, भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेल्या पाचशे सदुसष्ट शेतकऱ्यांसाठी दोन लाख अडतीस हजार आठशे अकरा रुपये, I C I C I Lombard कंपनीच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेल्या पाचशे दोन शेतकऱ्यांकरिता दोन लाख सात हजार आठशे सत्तेचाळीस रुपये, तर H D F C agro general कंपनीच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेल्या पाच हजार सातशे अकरा शेतकऱ्यांकरिता एकोणतीस लाख दोन हजार दोनशे एकोणऐंशी रुपये एवढी रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. Bajaj Allianz general insurance company limited या कंपनीच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेल्या पंधराशे पंचवीस शेतकऱ्यांसाठी आठ लाख एकोणसाठ हजार दोनशे चौसष्ट रुपये, तर United India insurance company limited या कंपनीच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेल्या नऊशे एकोणचाळीस शेतकऱ्यांकरिता पाच लाख चौवेचाळीस हजार सहासष्ट रुपये आणि एकंदरीत राज्यातील नऊ हजार दोनशे चौवेचाळीस शेतकऱ्यांकरिता सत्तेचाळीस लाख बावन्न हजार दोनशे सदुसष्ट रुपये एवढी रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, एकंदरीत खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामामध्ये कमी पीक विमा मिळालेल्या शेतकऱ्यांना आता कमीत कमी एक हजार रुपयाचा पीक विमा या रकमेच्या माध्यमातून वितरित करण्यात येणार आहे. धन्यवाद.